ॲडव्होकेट आदित्य माने यांच्यावर प्राणघातक हल्ला, शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर. पुसद शहरात सध्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत गंभीर होत चालला आहे. पुसद शहरात खुनांच्या घटना, जीवघेणे हल्ले या घटना वारंवार घडत आहे. पुसद शहरात दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी विद्याधन बुक डेपोजवळ एका तरुणावर हल्ला करून त्याला जीवाने ठार मारण्यात आले होते. तसेच दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीवाड येथे एका तरुणावर चाकू हल्ला करण्यात आला. यात सुद्धा काही दिवसांनी सदर तरुणाचा मृत्यू झाला. आता पुन्हा एकदा काल दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास ॲडव्होकेट आदित्य माने यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची माहिती मिळाली आहे. ॲडव्होकेट आदित्य माने हे रात्रीच्या जेवणानंतर आपल्या घरासमोरील परिसरात फिरण्यासाठी बाहेर पडले असता त्याचवेळी एका चारचाकी वाहनात आलेल्या काही हल्लेखोरांनी ॲडव्होकेट आदित्य माने यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. त्या हल्लेखोरांनी ॲडव्होकेट आदित्य माने यांच्या डोक्यावर लोखंडी रॉडने जबर मारहाण केली आणि चारचाकी वाहन त्यांच्या अंगावर चढवले. या घटनेत ॲडव्होकेट आदित्य माने गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती शहर पोलिसांना होताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून चौकशी केली व दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र या हल्ल्यामागचे नेमके कारण काय हे अद्यापही स्पष्ट झाले नाही.